हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहेत की जर ब्लाऊजला ब्लाऊज कमी असेल किंवा कापड कमी असेल तर तुम्ही गोल्डन कलरच्या पट्टीने सुद्धा आपल्या ब्लाऊजला ब्लाऊजची जी कमी आहे ती पूर्ण करू शकता किंवा ब्लाऊज आपलं उठून कसं दिसेल हे पण तुम्ही करू शकता. तर इथे जी लेस लावल्यापेक्षा जर आपण गोल्डन कलरच्या पट्ट्या कापून बाहीला गोठ केले आणि स समोरचा भाग किंवा गळा, तर हे जे ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे ते काठापदराच्या साडीवरती खूप सुंदर दिसते. तर आता इथे मी जे पट्ट्या कापून घेतलेल्या आहे गोल्डन कलरच्या, तर आता तिथे आपल्याला बाहीला गोठ लावून घ्यायची आहे किंवा पायपिंग करून घ्यायची आहे. ते खूप सुंदर दिसते हा कलरही. आणि काठापदराची साडी असेल किंवा मग साधी साडी असेल, कुठल्याही रंगाची साडी जरी असेल तरी तुम्ही जर गोल्डन कलर असेल तर ते ब्लाऊज आणखीन मॅचिंग दिसते आणि कॉन्ट्रास्टमध्ये पण खूप छान दिसते. तर इथे मी आता दोन्ही बाहीला जे गोल्डन कलरची पायपिंग करून घेते आणि आपल्याला कुठे कुठे करायची आहे, कारण जवळपास हे सगळं ब्लाऊज मी आज तुम्हाला पूर्ण शेअर करणार आहे की लावल्यानंतर किंवा त्याचं गेटअप कसं येते. तर व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कारण सिंगल ब्लाऊज आहे आणि विदाऊट अस्तरचं ब्लाऊज आहे. तर कंटिन्यू राहा आणि कशा प्रकारे दिसते, कशा किती मोठा गोठ आपण करू शकतो किंवा किती कोणाला किती बारीक पाहिजे त्यावर अवलंबून आहे. तर जेवढा बारीक गोठ असेल तर तो पण खूप उठून दिसते. तुम्ही बाजारामध्ये विकत मिळते तर ती पण तुम्ही लावू शकता आणि घरी जर असेल तर कापड तर त्याचा पण गोट तयार करू शकता. तर इथे बरोबर करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित गोट जर लावला तर दिसायला पण खूप सुंदर दिसते बाही पण, आणि डिझाईन पण तुम्ही टाकू शकता. पण साधी नुसतं गोल्डन कलरची जर पायपिंग केली तर खूप छान दिसते. तर इथे मी पूर्ण करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते की कुठे कुठे आपल्याला गोल्डन कलरचा वापर करायचा आहे. तर जर तुमच्याकडे कापड कमी असेल हिरवं किंवा ऐंशी सेंटीमीटर असेल किंवा जास्त हाय चेस्टचं ब्लाऊज असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आता इथे सरळ उलटं करून घ्यायचं आहे. जे शिकणार आहे तुम्हाला दाखवायसाठी मी ड्रॉ केलेला आहे. तर इथे एक एक इंचाचं जे आपण प्रिन्सेस कटसाठी आपण घेतलेलं आहे त्याला आता शिलाई मारून घ्यायची आहे. त्याचा पफ पण खूप छान येतो. कट न करता पण आपल्याला शिवता येते, जरूर नाही कट करावंच लागेल, पण त्याला आकार जो आपण कट करतो त्याचा आकार वेगळा आहे, हा आकार वेगळा आहे. तर प्रिन्सेस कट दोन प्रकारचे आहे. तर बघू शकता पफ पण खूप छान आलेला आहे आणि आता मध्ये पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर याने पण जे ब्लाऊज आहे ते व्यवस्थित बसते, प्रिन्सेस कट जो आहे तो उठून येतो.
तर अशा प्रकारे आता मी दोन्हीही साईडचे पार्ट्स जे आहेत आणि नंतर कापणार आहे, म्हणजे दोन भाग करणार आहे, कारण फ्रंट साईजला हुक्स आहे, तर हुक्स लावायचे आपल्याला फ्रंट साईजला साईडला, तर त्यासाठी इथे दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या आपल्याला. तर बघू शकता दोन्हीही जे पफ आहे ते एकदम छान आलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर आता इथे मधातली जी आहे एकसारखं यायसाठी न कापता आपल्याला पहिले प्लेट टाकून घ्यायची आहे किंवा निमुळती होत गेलेली प्लेट टाकायची आहे. तर नंतर मग कट करायचं की ते दोन्हीही सोबत व्यवस्थित येतात, नाहीतर कट केल्यानंतर मग थोडंसं क खालीवर होतं. तर त्यासाठी तर इथे मी डबल शिलाई मारून घेते. प्रिन्सेस कटची शिलाई झालेली आहे, तर मी इथे गोठ पण मारून घेतलेला आहे खालच्या साईडने. आणि आता आपल्याला सेंटर पॉईंट काढून कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, म्हणजे व्यवस्थित दोन्हीही पार्ट्स व्यवस्थित होतात आणि व्यव ते बाही पण तयार केलेली आहे, बघू शकता तुम्ही. ब्लाऊज बघूनच छान वाटते. तर आता इथे बटन पट्टी वगैरे आपल्याला आय पट्टी लावून घ्यायची आहे. तर दोन्हीही पट्ट्या मी जॉईंट करून घेते, कारण कापड खूप ऐंशी सेंटीमीटर आहे आणि अडतीस साईजचं ब्लाऊज आहे. बाही पण साडेपाच पावणे सहा इंचाची आहे. तर इथे बाहीची लांबी पण थोडी मोठी सांगितलेली आहे. तर मी दुमड एक इंचाचं दुमड दुमडून न घेता मी डायरेक्ट त्याला पायपिंग केलेली आहे, त्यामुळे एका इंचाची बाही आपली जी आहे ती वाढलेली आहे. जर लहान असेल, लहान पाहिजे असेल तर लहान पण करू शकता तुम्ही, मोठं पाहिजे असेल तर तुम्ही मग दुसरी पट्टी लावून आतमधून दुमडून घ्यायची आहे. तर इथे मी बटन पट्टी जी आहे ती लावून घेतलेली आहे. फिनिशिंग खूप महत्त्वाचं आहे, धागे वगैरे व्यवस्थित कट करायचे आहे. तर इथे बघू शकता तुम्ही दोन्हीही पार्ट्स व्यवस्थित तयार झालेले आहेत आणि पफ पण खूप छान आलेला आहे प्रिन्सेस कटचा. आणि आता आपल्याला हे बॅक साईड तयार करायची आहे. बॅक साईड तयार केल्यानंतर मग बाही पण तयार आहे. मेन पार्ट्स तयार झाल्या झाले की मग बाही जोडायला खूप सोपं जाते. तर आता इथे बॅक साईडचा जो गळा आहे यू आकाराचा आहे तो आता कट करून घेते आणि इथे ज्या आपल्या साईडच्या प्लेट्स आहेत त्या पण मी टाकून घेते. तर इथे जवळपास चार इंचा साडेचार इंचापर्यंत आपल्याला टाकून घ्यायच्या. तर इथे पट्टी न लावता तुम्ही पायपिंगची पट्टी लावायची आपल्याला, म्हणजे तेवढं आपलं कापडाची बचत होते. आणि जर जास्त ज्याला पाहिजे असेल तर तुम्ही पट्टी लावू शकता. तर इथे मी दोन्हीही जे बॅक साईडचे प्लेट्स आहेत ती टाकून घेते.
आणि याला पण आपल्याला गोल्डन कलरची पायपिंग करायची आहे, तर ती पण मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे. तर खूप सुंदर दिसते, साधं पूर्ण ग्रीन आहे आणि फक्त आपण पायपिंग केलेली आहे, तर त्याच्यामुळे पण ब्लाऊज खूप उठून दिसते आणि खूप सुंदर दिसते. तर तुम्हाला दाखवते, आता बघू शकता तुम्ही. आता आपल्याला पार्ट्स जोडून घेते मी आणि अखंड आपल्या इथे मी पूर्ण पायपिंग वगैरे करून घेतलेली आहे, बटन पट्टी आयपट्टी लावून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला जे जोडायचं आहे साईडचा पार्ट किंवा बाही जेव्हा जोडतो आपण तेव्हा आपल्याला आर्मोलची बाजू आणि कमरेची बाजू एकावर एक व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे आणि कमी जास्त नाही झाली पाहिजे. यासाठी आपलं लक्ष खूप महत्त्वाची टीप आहे किंवा महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपली जी आर्मोलची साईड आहे ती सरळ यावी यासाठी. तर आणि कमी जास्त झालं तर इथे कट करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला बाही लावायची आहे. तर बाही पण आपली परफेक्ट, जर कटिंग व्यवस्थित असली तर बाही पण परफेक्ट बसते. तर इथे बघू शकता तुम्ही. तर इथे मी आता बाही जोडून घेते आणि तुम्हाला शेवटचं लुक दाखवते ब्लाऊजचं. तर बघू शकता तुम्ही. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर गोट पण खूप छान आलेली आहे.